नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत आवळ्याचे पराठे. Yes, you heard right, आवळ्याचे पराठे. सो बघूया काय प्रोसेस आहे आवळ्याचे पराठे बनवायचे. So let's get started. So हे घरच्या शेतातले आवळे आहेत, जे की ऑलरेडी उतरून घेतले आहेत झाडाहून. सो मी पराठ्यासाठी चांगले चांगले आवळे जे आहेत ते सॉर्ट करून घेते. काही किडलेले पण आहेत, त्यामुळे सॉर्ट करणं आवश्यक आहे. सो आता आपण हे आवळे वॉश करून घेऊयात. सो पाण्याने वॉश करून घेते आवळे. यानंतर आपल्याला हे आवळे वाफून घ्यायचे आहेत. सो वाफून घेण्यासाठी मी गॅसवरती गरम पाणी केलं, उकळतं पाणी, आणि त्यावरती चाळणीत आवळे ठेवलेत. सो हे अशा पद्धतीने एकदम चांगल्या प्रकारे आवळे वाफून निघतात. सो आपल्याला हे एक 15 ते 20 मिनिटासाठी वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत आवळे. सो मी 15 ते 20 मिनिट ठेवले. सो त्यानंतर हे असे वाफलेले आहेत आवळे. सो मी आणखीन थोडा 10 ते 15 मिनिट आणखीन आवळे वाफून घेणार आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ॲक्च्युली चांगली झाली आहे, पण मला थोडे स्मॅश करून घ्यायचे आहेत पराठ्यासाठी, त्यामुळे मी परत थोडा वेळ ॲक्च्युली 15 मिनिट आणखीन वाफून घेणार आहे. सो आपण बॅटर तयार करून घेऊयात पराठ्याचं. सो मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. यात आपण बाजरी किंवा नाचणीचंही पीठ घेऊ शकतो. आता मी यात 1/4 जे आहे वाटीचं ते तीळ टाकून घेते. यानंतर जिरा पावडर टाकून घेते. ॲज पर your taste तुम्ही हे सर्व टाकायचं आहे. मी 2 चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच लाल मिर्च पावडर आणि काही साबूत जिरे टाकून घेतले आहेत, हळद टाकून घेतली आहे. टेस्टनुसार मीठ कुणाला कमी लागतं, कुणाला जास्त लागतं, त्यानुसार आपल्याला यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मी मिक्स करून घेते व्यवस्थित, कारण आपल्याला यामध्ये आवळे जे आहेत वाफलेले ते स्मॅश करून टाकायचे आहेत. त्यामुळे हे जे काही मिश्रण आहे सर्व ते मिक्स करून घेते. यात आता मी टाकते अजवाईन, ओवा, ते ॲज पर you want तुम्हाला टाकायचं आहे, जसं ज्याची त्याची आवड. आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचं आहे त्यात, साखर किंवा गूळ काही टाकू शकता तुम्ही. सो मी गूळ टाकते. ॲक्च्युली 2 टेबलस्पून गूळ टाकायचा आहे यामध्ये. सो मी परत 15 मिनिट आवळे वाफण्यासाठी ठेवले होते, ते आता रेडी झाले आहेत. सो मी एक आवळा घेते आणि टेस्ट करते की हा किती व्यवस्थित वाफला आहे ते. So you can see that की किती व्यवस्थित वाफला आहे आवळा, बरोबर त्याचे भाग होत आहेत. सो सर्व आवळ्यांमधले बिया काढून घेतल्या आहेत मी आता आणि आपण जे स्मॅशर असतं त्या स्मॅशरनी स्मॅश करून घेणार आहोत सर्व, जेणेकरून वाफलेल्या आवळ्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. सो हे जे आवळे आहेत ह्याची जी पेस्ट किंवा जे स्मॅश करून घेतलं आपण ते आपण जे पीठ तयार केलं होतं त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सो मी ऑलमोस्ट 12 ते 15 आवळे घेतले आहेत. तुम्हाला कमी लागत असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता किंवा जास्त आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. आणि लास्टली मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे ॲज पर you want. आणि ह्याचा आटा बनवून घेतला आहे. सो अशी कन्सिस्टन्सी होते आट्याची. सो आता आपण एक पराठा बनवून घेणार आहोत आणि पराठा झाला आहे. आता मी हा पराठा रोस्ट करून घेणार आहे. आपण युजली जसे पराठे किंवा धपाटे करतो त्याच प्रकारमध्ये करायचं आहे आपल्याला. सो पाहू शकता हे सर्वांच्याच घरी होतात असे पराठे. सो यात फक्त वेगळं असं आहे की हे आवळ्याचे पराठे आहेत. सो हा पराठा मी रोस्ट करून घेते. So you can see that की पराठा रोस्ट झाला आहे चांगल्या प्रकारे आणि हे खायला तयार आहे. ओके, सो हा आवळ्याचा पराठा प्लीज सर्वांनी ट्राय करून बघा घरी आणि तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you. Please try at home.